barshi तालुक्यातील मुंगशी आर येथे ग्रामसभेत उडाला एकच गोंधळ. ग्रामसेवक मनमानी कारभार करत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप, तर ग्रामपंचायतीमध्ये झालेली सर्व कामेही कायदेशीर असल्याची ग्रामसेवकाची माहिती. आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी अकरा वाजण्याच्या सुमारास ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामसभेस सुरुवात झाली. यावेळी मुंगशी येथील ग्रामस्थांनी ग्रामसेवकास गावामध्ये झालेल्या विविध विकास कामांची माहिती मागितली. विकास कामे कोठे झाली, कोणी केली, कधी केली आणि या सर्व कामात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. याबाबत ग्रामसेवकास विचारणा केली असता त्यांनी सर्व कामे कायदेशीर केली असल्याची माहिती दिली आणि कोणास शंका असल्यास वरिष्ठांकडे तक्रार करा असे सांगितले. विद्यमान सरपंच ताई डोळसे यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी जी विकास कामे झाली आहेत त्यांच्या बिलावर माझ्या सह्या असल्याचे सांगितले. तर याबाबत उपसरपंच संतोष कुरुंद यांनी मला उपसरपंच या नात्याने कोणतेही काम करताना विचारात न घेतल्याचे सांगितले. तसेच ग्रामपंचायत सदस्य संजय कुरुंद यांनी विकास कामाबाबत आपल्याशी विचारणा केली नसल्याचे सांगितले. ग्रामस्थांनी सदर विकास कामांची बिले बऱ्याच दिवसांनी सादर केल्याचा आरोप ग्रामसेवकावर केला. तसेच ग्रामपंचायतीची बहुतांश कामेही अतुल कुरुंद या व्यक्तीकडून ग्रामसेवक करून घेत असल्याचे सांगितले. यावेळी अतुल कुरुंदच हा व्यक्ती प्रत्येक कामे करतो असे विचारल्यावर तो व्यक्ती उपलब्ध असल्याने मी त्याच्याकडून कामे करून घेत असल्याचे ग्रामसेवकांनी सांगितले. तसेच ग्रामपंचायत कार्यालयामागील बाजूस काही गाळे बांधले आहेत, त्याची ग्रामपंचायतीमध्ये नोंद नाही, गाळ्याचा उतारा निघत नसल्याचे ग्रामसेवकांनी सांगितले. याबाबत गाळेधारकांनीही आपण मागील पाच वर्षापासून भाडे दिले नसल्याची माहिती दिली. सदर गाळ्याचे बांधकाम दोन हजार सहाला झाल्याचे ग्रामसेवकांनी सांगितले. याबाबत वरिष्ठांशी मार्गदर्शन करून पुढील कारवाई करण्याची माहिती ग्रामसेवकांनी दिली. ग्रामपंचायत कार्यालयास गळती लागली म्हणून ग्रामपंचायत कार्यालयात दुरुस्ती करण्यात आली होती, परंतु अद्यापही इमारतीमधून काही ठिकाणी गळती सुरू असल्याचे निदर्शनास आले. तसेच भिंतीला चिरा पडल्याचे दिसले. सध्या ग्रामपंचायतीच्या खात्यात तेरा लाख रुपये शिल्लक असल्याची माहिती ग्रामसेवकांनी दिली. तसेच सप्टेंबर दोन हजार एकवीस पासून अंदाजे पस्तीस लाख रुपयांची विकास कामे झाल्याची माहिती ग्रामसेवकांनी दिली. याबाबत ग्रामस्थांनी ऑनलाईन कॅशबुक दाखवत अठ्ठावीस लाख दहा हजार दोनशे चोपन्न रुपये शिल्लक असल्याचे कागद सादर केले आणि ग्रामपंचायतीमध्ये सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करून ग्रामसेवकांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला. याबाबत सीईओ, बी डी ओ कोर्टात तसेच वैराग पोलिसात निवेदन दिल्याची माहिती दिली आणि साखळी उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
हे आपला सेवक असतो ग्रामपंचायतचा.
हा, उठून सांगा.
ग्रामसेवक म्हणजे सेवक आहे. तुम्ही सांगा उठून एकदा.
हा, उठून सांगा, उठून सांगा.
तुम्ही सही केली ना, उठून सांगा मग केली म्हणल्यावर.
तुम्ही सही केलेलं आहे, तुम्ही सांगा की मग.
उठा उठा उठा, खुर्चीवरून उठा.
उठा.
हा, सांगा.
हा, ए हा.
सांग.
कुठे कुठे लिखित झालेलं ते दप्तर त्यांना दाखवा.
तुम्ही सांगा की एकदा कुठे लिखित झाली? तुम्ही सही कशी केली मग?
दप्तर नाही कुठं लेखी झालं, तुम्ही सही कशी केली
तुम्ही सही कशी केली? हा,
कुठे लिखित झाली सांगा की.
सही करता?
पण कुठं काम
बघू दे, बघू दे की.
कुठे लिखित झाली तुम्ही सांगा की, तुमचं काम नाही का?
कुठं केलंय सांगा की.
तर झालंच असेल ना इकडे.
अहो, कुठं झालं?
कसं झालं असेल? कसं झालं उत्तर तुम्ही पावती द्या.
बरं ऐका ना, तुम्हाला जर काय शंका कुशंका असतील तुम्ही रीतसर पंचायत समितीकडे तक्रार करू शकता. पंचायत समिती हा
अहो आम्ही काय करायचं करू, आम्ही
अहो ती करता आता त्याचं पुढचं
पंचायत समिती त्याचं चौकशी करेल आणि काय असेल ते समोर येईल.
करायचं करू. तुम्हाला उत्तर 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 फक्त समोर द्या.
पंच्याण्णव
काढलेले आहेत म्हणून
दोन दोन हजार बावीस ला अंगणवाडी खेळणी म्हणून एक लाख रुपये बिल उचलले.
आणले ना साहित्य,
कसले अंगणवाडी खेळणे आणले?
हा बघा की एकदा
आणले ना.
तुम्हाला माहित आहे का? त्या थांबा,
उघडे, चला
एकदा तुम्ही जाऊन बघा
त्याबाबत तुम्हाला
बघा, तीन वर्ष आणलंय सलग चार.
याच्यावर.
आता भाऊसाहेब सांगताल, थांबा.
तुम्ही सांगता बिल बिल मी प्रश्न इकडे
आता
ह्याचं जेम पोर्टल गव्हर्नमेंटच्या जेम पोर्टलवरून खरेदी केलेली
जेम्स पोर्टलवर नसतं, दुसरं हे नाही. बरं सामान आहे इथं ग्रा-
आता दाखवा आम्हाला सामान पाच लाखाचं.
आहे ना,
चला दाखवा,
चला दाखवा,
बघा की
चला सगळेच चला चला.
चला सगळे गाव चला, पाच लाख सामान बघू किती येतंय.
या मॅडम, आहे थांबा थांबा की भाऊसाहेब, मॅडम येऊ द्या.
येते
का सरपंच तुम्ही झालो, सरपंचाला येऊ द्या.
अहो सरपंच येणारच आहे.
पहिला महिला आरक्षण कशाला आहे?
चला
महिला आरक्षण असतं का नसतं काय? थांबा थांबा, लाईट आहे का?
लाईट नाही, एवढंच आहे ते.
बरं आहे का? ही रेकॉर्डिंग करा.
रेकॉर्ड करा सगळे.
ही बिल कधी जा माहिती का? ही बिल कधीच आहे? दोन हजार बावीस, एक लाख रुपये. खेळणी अजून जोडली नाही. ह्याच्यावर म्हणणं काय?
इकडे घ्या. खेळ आणून ठेवले तीन वर्ष झालं.
बरं ही घसरगुंडी जोडली पाहिजे का नाही?
ही काल परवा आलंय, काल आलंय, काल आलंय.
कधी आलंय? एकदा ह्यांची ह्यांची माहिती घ्या.
त्यांची माहिती घ्या ना. ही काल झालंय, काल झालंय परवा.
ही ही कधी आलंय? परवा दिवशी आलंय. दोन हजार तीन दोन दोन हजार बावीसचं बिल आहे.
बावीस बिल आहे.
अंगणवाडी खेळणी एक लाख रुपये.
भविष्य बिला सामान आज आलंय का?
हा काल आलंय.
नाही नाही, पूर्वी त्याच वेळेस आलेलं आहे. ही दुसरं आहे काहीतरी.
हे दुसरं काय काय आहे?
नाही त्यांच्याकडे
काय सांगा दुसरा सांगा बोला.
दुसरं काय आहे?
आपण नाही दिलेलं, आपण ते दिलेलं नाही.
अजून एक बिल लावतो की, अजून एक बिल लावतो,
चार बिल आहेत अंगणवाडीचे,
हा
अजून एक बिल लावतो अंगणवाडीचं, अजून एक
अंगणवाडी चार बिल आहेत, चार.
दाखवतो
दाखवतो. पण ही बावीसचं कुठं आहे सामान?
पूर्ण रेकॉर्ड मारा. हो एकदा सगळे रेकॉर्ड करा.
ए बावीसचं सामान पलीकडे थोडं कॅमेऱ्यामध्ये येऊ नका.
पण काय काय आलंय माहित नाही मला. साहित्य मागवलेलं आहे, आलेलं आहे.
अहो तुमचं साईन आणलं, तुम्ही काय आणलं आम्हाला सांगा
मग काय काय
त्यात काय काय आलंय माहित नाही, मी काय बघितलेलं नाही.
की.
तुम्ही तर माझा रोज असते मी,
तुम्ही तर मी रोज असतो मग पैशात
त्यांना मॅडमला विचारा आलंय का नाही साहेब.
मग आता काय शाळेत म्हणून येते का बघायला?
तुम्ही दिले म्हणल्यावर.
अहो तुम्ही बिल दिलंय मॅडम.
अहो पण काय आहे त्यात, काय आलंय काय माहित आहे का?
तुम्ही जे खरेदी केलंय ती किंवा ह्यांना दुसरीकडनं कुठून आले असं दोन काय नाही ना?
नाही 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 ही आपणच आपण दिलेलं आहे.
एकाच हेड मधलं सगळं सामान आहे ना?
हो हो हो
बरं मोटरसायकलचं बिल साडे नऊ हजार लावलंय. काय कुठे होती बिल मोटरसायकल? भाऊसाहेब
भाऊसाहेब मोटरसायकल कुठं होती? साडे नऊ हजार बिल आहे.
साडे नऊ हजाराची मोटरसायकल आली बघा तिकडे.
साडे नऊ हजार काही मोटरसायकल आहे.
जाऊ मोटर
कोणला
साडे नऊ हजाराची मोटरसायकल आहे ही.
साडे नऊ हजार कशा म्हणते?
किती बघा, नऊ हजार आठशेची मोटरसायकल, लाईटी बीटी ओके. ही हत्ती किती माहिती का?
सगळं सांगितलं. अय सात हजाराचा आहे, सात हजाराचा ही साडे नऊचा आहे. ही खेळणी आहे ही.
अरे इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक गाडी आली असती की.
एक जिंकलो बिल बिल आहे की.
तेच म्हणलं, इलेक्ट्रिक गाडी आली असती. झालं, एवढंच आहे. एक लाख रुपयाचं सामान आलं.
एवढं साहित्य आलं बा.
किती लाखाचं?
चार साडेचार आहे टोटल.
काय
साडेचार लाखाचं एवढं सामान आहे.
हे
काय दाखव.
बिल आहे की तुम्हाला? बिल आहे सगळे.
ही एक लाख रुपयाचं बिल आहे.
एक नाही, बिल आहे ती.
हा, दुसरा अजून एक लाख ऐंशी हजाराचं बिल आहे.
हे दुसरं नाही.
दाखवतो का आम्ही तुम्हाला बिल?
दाखवतो मी.
आम्ही दाखवतो बिल तुम्हाला.
अहो, तारखेवाईज काढलं हो मी.
काढा की. नाही, दुसरं दुसरं नाही तर बिल दाखवा.
हे बघा, बिल चाललंय. बिल
बरं भाऊसाहेब, नाही का ही नऊ हजाराची गाडी आहे का? सायकल आहे का? नऊ हजाराची बिल सायकल आहे.
ही सायकल सहाशे रुपये सायकल आहे, सहाशे रुपये.
नऊ हजार सायकल आहे.
गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरून त्याची खरेदी झालेली आहे शासनाच्या नियमानुसार.
कोण करते खरेदी?
मग हे गव्हर्नमेंटला दाखवलं का?
तुम्ही दाखवलं का हे? काय?
गव्हर ऐका की, ऐका भाऊसाहेब, तुम्ही गव्हर्नमेंटला म्हणला का ही साडे नऊ हजार सायकल असली हलकी असती का?
रे-
तुम्ही सायकल केली, सरपंच सायकल घेतली अजून कुठं आहे मला?
हो मॅडम, साडे नऊ हजार सायकल घेतली का तुम्ही?
तुम्ही साडे नऊ हजार सायकल असेल का ही?
कुठे पण आणली? ही सात हजारासाठी आहे.
हा.
बिल आहे बिल.
बघा ही हाती.
सात हजारासाठी आहे.
बघा बघा कसं भारी दिसतंय.
सात हजाराचा बघा
सामान आहे.
भाऊसाहेब, मी नऊ हजार सायकल बरोबर आहे ना?
ही टोटल मी खोटं बोलतोय? मोटरसायकल किती आहे?
हा.
नऊ हजार आठशे.
किती पीस आहेत बघा किती त्याच्यात.
कोण?
पीस किती आहेत तर?
दोन पीस.
हा.
कुठं आहेत दोन पीस?
दाखवा.
दाखवा दुसरा सायकल.
हा, ते दुसरा पीस
ही दोन पीस मोटरसायकल हा? ही बघा, दोन पीस. हा, कितीची मोटरसायकल एक? कितीची मोटर? हा, साडेचार हजाराला.
त्यांनी शासनाच्या बिलाप्रमाणे म्हणतात.
हा.
शासनाने खरेदी केली आहे.
होय, कुठनं मागवले? बाहेर देशात आली काय?
बरं, हे साडेचार ऐका की.
ट्रान्सपोर्टेशन जास्त झालं का जरा?
कुणाच्या नावानं बिल उचललंय? साडेचार हजार त्या दुकानदाराला दिलं, मग हे असलं धंदा टाकलेला बरं की.
काय साहेब?
साडेचार हजाराला कोण करा चालू?
हो साहेब, असं धंदा माझ्या सायकल कमवतो मी.
सांगतोय.
काय राव भाऊसाहेब.
पण हे काय बिल
ए, हसण्यावर घेऊ नका.
चला बाहेर.
नाही, बरोबर आहे.
आपण
नाही नाही, आपण गव्हर्नमेंट पोर्टलवर मागणी केलेली आहे, त्यात अप्रुव्हल होऊन अं, हे झालेलं.
हा, मग कुठल्या दुकानदाराचा ह्याचा काय संबंध नाही, कुठं आपण खरेदी केलेली नाही.
नाही नाही, ते जे काय दुकानदार आहेत त्याच्यावर ऑनलाईन टेंडर सिस्टम असते, ऑनलाईन टेंडर.
बरं ऐका, माझा एक प्रश्न. सरपंच आहे, सरपंचाला येऊ द्या. सरपंच या.
बघा ते कपाट ही अं, वजन काटा
साडेचार लाख सायकल.
हा.
निर्भा.
आणि दुसरी काय खेळणी असतील आतमध्ये.
किती आहे ती? गावात तेवीस ग्रामपंचायत मंदिर, अं, मारुती मंदिर. ही जी ग्रामपंचायतीची जागा पूर्ण मारुती मंदिराची जागा होती, त्याच्या पलीकडल्या साईडला ग्रामपंचायत केली, महागा अतिक्रमण करून गाळ्या केले, इकडल्या साईडला अंगणवाडी केली.
ह्याच मी त्याला
त्याला अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात एक मंदिर नसेल ती मुंगशी आरमध्ये मंदिर आहे, हनुमान मंदिर. प्रदक्षिणा घालायला मंदिराला जागा ठेवलेली नाही. काय अतिक्रमण केलंय ग्रामपंचायतनं, स्वतः अतिक्रमण केलंय. इकडं स्वतः ग्रामपंचायत कार्यालय काढलं, इकडं अंगणवाडी काढली, मागं पदरनं गाळे काढून बेकायदेशीर पद्धतीनं भाडं अं, ग्रामसेवक सरपंच उचलते सध्या.
दुसरा आणि सांगा.
माहिती अधिकार वगैरे दाखल केले असतात दप्तर
आणि ह्या ह्या गोष्टीबद्दल पूर्ण माहिती अधिकार ही दाखल केले. ग्रामसेवकाने फक्त अं, माहिती काय दिली की अं, माझ्याकडं मी यायच्या आधी, मी ग्रामपंचायतचा अं, कारभार हाती घ्यायच्या आधी पूर्ण सगळा कारभार म्हणजे ही सगळं झालेलं आहे असं माहिती दिली.
आणि तक्रार निवेदन दाखल केली माहिती अधिकार तुम्ही माहिती दोन हजार बारा दप्तर उपलब्ध नाही म्हणून सांगितलं. दप्तर
ती दोन हजार बाराच्या आधीचं दप्तर जी हनुमान मंदिराची जागा त्यांनी ग्रामपंचायत कार्यालय केलं, पलीकडे जे ही केले त्याचं पूर्ण दप्तर ग्राम ग्रामसेवक सरपंच यांनी पूर्ण गायब केलेलं आहे.
त्या हॉटेल मागं गायब केले.
आणि तसा माहिती अधिकार म्हणजे माहिती माहिती अधिकाऱ्यांना आपण माहिती विचारल्यानंतर ती माहिती न देता माझ्याकडे कोणत्याही प्रकारची माहिती नाही.
म्हणजे विचार
अगर मला आतापर्यंत दप्तर मला माहित नाही, मी इथून पुढे आलेलं दप्तर माझ्याकडे आहे एवढं उत्तर देते.
आणि याबाबत विस्तार अधिकाऱ्यांनी विचारला असता त्यांनी चुकीचा खोटा अहवाल दिला की गावात अतिक्रमण झालेलं नाही असं.
ही जी टोटल जी काय कारभार झालेला होता ही ती विस्तार अधिकाऱ्याला विचारलं, ती विस्तार अधिकारी डायरेक्ट म्हणते माझ्याकडनं चुकीचा अहवाल गेला असं रेकॉर्डिंग सुद्धा त्यांची आहे आमच्याकडे.